संतोष खाडे नाम तो सुना ही होगा. अहिल्यानगरमध्ये असं कोणीच नसेल ज्याला संतोष खाडे हे नाव माहीत नसेल. आणि अहिल्यानगरच सोडावं तर पूर्ण महाराष्ट्रभर संतोष खाडे यांचं नाव गेल्या 5-6 महिन्यापासून वाऱ्यासारखं पसरलंय. आणि तसं बघायला गेलं तर संतोष खाडे हे कोणी फिल्म स्टार, रील स्टार किंवा मोठे उद्योगपती नाही, तर ते एक सर्वसामान्य शेतकरी घराण्यातील एक साधं नाव आहे. आई वडील आपल्या मुलांना मोठं करताना अपार कष्ट घेतात आणि मुलांना चांगलं शिक्षण देतात. आई वडिलांच्या कष्टाची परतफेड करत काही मुलं अशक्य असं काहीच नाही हे दाखवून देतात. अशा जिद्द आणि मेहनतीच्या जीवावर ध्येय पूर्ण करता येतं हे सिद्ध करून दाखवलंय बीडमधील संतोष खाडे यांनी. संतोष खाडे हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील सावरगाव या छोट्याशा खेड्यातून आलेलं एक यशस्वी व्यक्तिमत्व. त्यांच्या कुटुंबाने 30 वर्षाहूनही अधिक काळ ऊस तोडणीचं कष्टमय काम केलं. अशा प्रतिकूल परिस्थितीतही संतोष यांनी शिक्षणाच्या माध्यमातून आपले आणि आपल्या कुटुंबाचे जीवन बदलण्याचे स्वप्न पाहिले. त्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC परीक्षा देऊन आपली मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर यश मिळवलं. संतोष खाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून शिक्षण घेतलं आणि बीड येथील बलभीम कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात आपले शिक्षण पूर्ण केलं. संतोष यांनी दुसऱ्या प्रयत्नात MPSCच्या नागरी सेवा परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली आणि सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा उपअधीक्षक म्हणून पदवी प्रतिष्ठित केली. त्यांचे यश केवळ वैयक्तिक नाही तर त्यांच्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढण्याच्या उद्देशाने प्रेरित आहे. त्यांनी आपल्या आईवडिलांच्या हातातील कोयता कायमचा सोडवण्यासाठी हे यश मिळवले. संतोष खाडे यांचे आईवडील गेल्या 30 वर्षांपासून ऊस तोडणीसाठी पश्चिम महाराष्ट्रात जातात. संतोष खाडे यांना आपल्या बालपणात एकतर आजीसोबत किंवा ऊसाच्या फडात राहावं लागलं. याच संघर्षातून कष्ट करत त्यांनी हे यश मिळवलं. नागरी सेवा परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केल्यानंतर त्यांची पहिली नियुक्ती अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात झाली. 3 महिन्यांच्या ट्रेनिंगसाठी DYSP म्हणून आलेले संतोष खाडे यांनी मात्र नेवासा शहराचा कायापालटच करून टाकला. भूतो ना भविष्य अशा मोठमोठ्या कारवायांचा जणू धडाकाच लावला होता. मोठमोठे गुंड, अवैध धंदे करणारे व दहशत माजवणारे अशा प्रत्येकाच्याच मनात फक्त एकाच नावाची भीती निर्माण केली आणि ती म्हणजे संतोष खाडे. गुन्हेगारीचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जाणारं शहर म्हणजे नेवासा हे संतोष खाडेंनी रातोरात शांत करून टाकलं. मटका, मावा विक्री, वाळू माफिया, जुगार हे सगळे अवैध धंदे चालकांवर झडप टाकून मोठमोठ्या कारवाया केल्या. आम्हाला कोणाचीच भीती नाही, आम्हाला कोणीच हात लावू नाही शकत अशा भ्रमात राहणाऱ्या गुंडांच्या मुसका आवळल्या. नेवासा शहराचा काळकाळ संपल्यानंतर अहिल्यानगर शहरात त्यांची बदली करण्यात आली. अहिल्यानगर शहरात सुद्धा त्यांनी कारवाईचा धडाका हा अगदी चालूच ठेवला होता.
पिक्चरमध्ये दाखवतात तशाच पद्धतीने, म्हणजेच वेषांतर करून, वाळू माफियांच्या ढंपरचा पाठलाग करून, गुन्हेगारांची शहरात धिंड काढून पोलिसांची खरी ताकद काय असती हे दाखवून दिलंय. अहिल्यानगर शहरात देखील सगळे अवैध धंदे बंद केले. मोठ्या प्रमाणात गांजा पकडणे असो किंवा मावा तयार करण्याच्या कारखान्यांवर छापे मारणे असो किंवा वाळू माफियांच्या मुसक्या आवळणे असो, अशा मोठमोठ्या कारवाया त्यांनी आपल्या कार्यकाळात केल्या. संतोष खाडे यांची पर्सनॅलिटी, त्यांची कारवाई करण्याची स्टाईल पाहून सगळ्या नागरिकांच्या मनात त्यांनी रिअल लाईफ सिंघम अशी छाप सोडली आणि त्यांच्या या सिने स्टाईलच्या कारवायांमुळे त्यांच्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चाहत्यांची संख्यासुद्धा वाढलीच आहे. त्यांनी त्यांच्या कारवायातून दाखवून दिलं की जर आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचं असेल तर आपल्याला कोणताच बडा नेता किंवा कोणतेच मोठे अधिकारी अडवू शकत नाही. अहिल्यानगर शहरात त्यांनी त्यांच्या कार्यकाळात जवळपास 6 कोटींचा मुद्देमाल जप्त करत 260 आरोपींवर कारवाई केली. वर्दीविषयी सर्वसामान्यांमध्ये धाक आहे, पण तेवढाच अभिमान देखील आहे. पण जेव्हा वर्दीचा वापर गैरपद्धतीने केला जातो त्यावेळी पोलिसांची प्रतिमा ही मलिन होते. पण संतोष खाडे यांच्यासारखा एखादी व्यक्ती येतो आणि आपल्या वर्दीची छाप सोडून जातो, त्यावेळी वर्षानुवर्ष हे नाव लक्षात देखील राहतं आणि अहिल्यानगरसुद्धा म्हणेल, एक असा कर्तबगार अधिकारी अहिल्यानगरने सुद्धा पाहिलाय जो फक्त 6 महिन्यांसाठीच आला, पण वर्दी आणि प्रामाणिकपणा काय असतो हे मात्र दाखवून गेला. अशा संतोष खाडेंसारखे पोलीस अधिकारी आपल्या अहिल्यानगर शहराला परत पाहायला भेटतील का, हा प्रश्न मात्र जाता जाता आम्ही सोडून चाललोय. धन्यवाद.